नमस्कार, मी राजेंद्र तिडके, झुंजार नेता लाईव्ह चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. सुरुवातीला पाहूयात बातम्या एक्सप्रेस. लोकसभा निवडणूक, मराठा समाजातर्फे स्वतंत्र उमेदवार न देण्याचा मनोज जरांगे पाटील यांचा निर्णय. दानवे देशमुख यांच्याशी चर्चा नाही, विरोधक असले तरी विनाकारण त्यांना संशयाच्या भोवऱ्यात टाकणे योग्य राजकारण नाही, फडणवीस. शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेसची पहिली यादी जाहीर. सुप्रिया सुळे, अमोल कोल्हे, निलेश लंके यांना उमेदवारी, जयंत पाटील यांची घोषणा. आंबेडकरांनी सोबत यावे, चांगल्या उमेदवारांना पाठिंबा देण्याचा विचार, मुस्लिम पक्षाचा डाग मिटवण्याचा प्रयत्न करणार, इम्तियाज जलील. वसंत मोरेंनी घेतली मनोज जरांगे पाटलांची भेट, लोकसभेच्या उमेदवारीवर चर्चा झाल्याची माहिती. हा तर फक्त ट्रेलर, पिक्चर अभी बाकी है. अनेक आमदार शरद पवार यांच्या संपर्कात, परत येण्यासाठीही इच्छुक, रोहित पवारांचा मोठा दावा. आयुष्यात थांबायला शिकले पाहिजे, शिवेंद्र राजे यांच्या वाढदिवसानिमित्त उदयनराजे यांच्या शुभेच्छा, म्हणाले त्यांनी राज्याचा कारभार पाहावा. अखेर विजय शिवतारेंची बारामतीतून माघार, लोकसभा लढवणार नसल्याची केली घोषणा. डीसीएम अजित पवार यांना मोठा दिलासा. आणि महादेव जानकर परभणीचे महायुतीचे उमेदवार, राष्ट्रवादी काँग्रेसच्या कोट्यातून रासपाला जागा, ठाकरेंच्या संजय जाधवांना देणार आव्हान. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. आष्टी तालुक्यातील खुंटेफळ साठवण तलाव हा प्रकल्प उभारणीसाठी उपअभियंता इंजिनियर अशोक खेडकर यांचे मोठे योगदान असून त्यांनी कठोर परिश्रम घेतल्यामुळेच हा तलाव पूर्णत्वाकडे जात आहे, असे प्रतिपादन आमदार सुरेश धस यांनी केले. तर खुंटेफळ साठवण तलावास आमचा कधीही विरोध नव्हता, केवळ त्यातील त्रुटी दूर करून शेतकऱ्यांचा फायदा व्हावा यासाठीच सतत प्रयत्न केले. 1-2 किलोमीटर अंतरावरच असलेल्या मेहकरी धरणाची उंची वाढवा असे आमचे मत होते, असे प्रतिपादन माजी आमदार भीमराव धोंडे यांनी केले. आष्टी येथील लघु पाटबंधारे उपविभाग उपअभियंता इंजिनियर अशोक खेडकर यांच्या सेवापूर्ती समारंभामध्ये प्रमुख पाहुणे म्हणून ते दोघेही बोलत होते. यावेळी आमदार सुरेश धस, माजी आमदार भीमराव धोंडे, माजी आमदार साहेबराव दरेकर, समाजसेवक विजय गोलार, युवा नेते जयदत्त धस, अधीक्षक अभियंता भारत शिंगाडे, कार्यकारी अभियंता कृष्णा घुगे, कार्यकारी अभियंता महेश निनाळे, राष्ट्रवादी तालुका अध्यक्ष अण्णासाहेब चौधरी, सरपंच परिषदेचे प्रदेशाध्यक्ष दत्ताभाऊ काकडे, सेवानिवृत्त शिक्षणाधिकारी विक्रम पोकळे, अभियंता महेश निनाळे, ज्येष्ठ पत्रकार प्रफुल्ल सहस्त्रबुद्धे, दैनिक झुंजार नेताचे उपसंपादक उत्तमराव बोडखे, जलसंपदा विभागातील अधिकारी कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी सत्काराला उत्तर देताना इंजिनियर अशोक खेडकर म्हणाले की आष्टीसारख्या दुष्काळी तालुक्यातील शेतकऱ्यांसाठी या प्रकल्पाच्या माध्यमातून मला कामाची संधी मिळाली हे माझे भाग्य समजतो. या कार्यक्रमाचे सूत्रसंचलन अहमदनगरचे विजय जाधव यांनी तर पाथर्डीचे युवा नेते प्रतीक खेडकर यांनी आभार प्रदर्शन केले. झुंजार नेता लाईव्हसाठी उत्तम बोडके, आष्टी. नपुसक असल्याची माहिती असतानाही आपल्या मुलाचे लग्न लावून दिले या प्रकरणी पीडित मुलीने तिच्या पतीसह सासरच्या 6 जणांविरोधात माजलगाव शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला आहे. दिनांक 21 एप्रिल 2022 रोजी पाटोदा तालुक्यातील एका गावातील दाम्पत्याने आपल्या मुलाचे लग्न येथे एका मुलीशी लावून दिले होते. दरम्यानच्या कालावधीमध्ये वधू मुलीला आपला पती हा नपुसक असल्याचे जाणवले. त्यामुळे तिने ही बाब कित्येक वेळेस सासू, सासरे, ननंद, नंदवा यांच्या निदर्शनास आणून देण्याचा प्रयत्न केला, परंतु या सासरच्या मंडळींनी तिच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करून उलट तिलाच दोष देण्याचा प्रयत्न केला. एवढ्यावरच न थांबता तिचा शारीरिक व मानसिक छळ देखील केला आणि जीवे मारण्याच्या धमक्याही देण्यात आल्या. त्यामुळे वधू मुलीने आपल्या माहेरी जाऊन ही बाब तिच्या आईवडिलांना सांगितली. त्यानंतर विवाहितेने माजलगाव शहर पोलीस ठाण्यात तिचा पती, सासरे, सासू, दीर, ननंद, तिचा नंदावा यांच्या विरोधात कलम 420, 498 भादवीनुसार गुन्हा दाखल केला आहे. पुढील तपास महिला पोलीस शिपाई ढगे या करत आहेत. परभणी लोकसभा महाविकास आघाडीचे उमेदवार संजय उर्फ बंडू जाधव हे मंगळवार दिनांक 2 एप्रिल रोजी उमेदवारी अर्ज दाखल करणार असून महायुतीतर्फे निवडणूक लढवणारे आणि राष्ट्रीय समाज पक्षाचे अध्यक्ष महादेव जानकर हे सोमवार दिनांक 1 एप्रिल रोजी महायुतीमार्फत अधिकृत उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत. परभणी लोकसभा मतदारसंघातून जाधव यांना शिवसेनेने उबाठा तिसऱ्यांदा उमेदवारी जाहीर केली आहे. त्याच पार्श्वभूमीवर जाधव यांनी गेल्या काही महिन्यांपासूनच मोर्चेबांधणी सुरू केली आहे. दरम्यान मंगळवारी जाधव हे उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत. उमेदवारी अर्ज दाखल करतेवेळी ते शक्तीप्रदर्शन करण्याची शक्यता आहे. तर दुसरीकडे महायुतीतर्फे निवडणूक लढवू इच्छिणारे राष्ट्रीय समाज पक्षाचे अध्यक्ष महादेव जानकर हे देखील सोमवार दिनांक 1 एप्रिल रोजी महायुतीमार्फत अधिकृत उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत. यावेळी राज्याचे मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार तसेच अन्य मंत्री व वरिष्ठ नेते मंडळी आपल्या समवेत सहभागी असणार आहेत, अशी माहिती जानकर यांनी आज दिली. झुंजार नेता लाईव्हसाठी सुरेश नाईकवाडे, परभणी.
लोकसभा सार्वत्रिक निवडणूक 2024 अंतर्गत आज शनिवारी नांदेड लोकसभा मतदारसंघामध्ये 2 अर्ज दाखल करण्यात आले. गेल्या गुरुवारी 1 व आज शनिवारी 2 असे एकूण आतापर्यंत 3 अर्ज दाखल करण्यात आले आहेत. तर आतापर्यंत एकूण 84 अर्जांची उचल झाली आहे. आज नामनिर्देशन पत्र दाखल करणाऱ्या उमेदवारांमध्ये वंचित बहुजन आघाडीतर्फे अकबर अख्तर खान यांनी अर्ज दाखल केला आहे, तर दुसरा अर्ज साहेबराव भिवा गजभारे या अपक्ष उमेदवाराचा आहे, अशी माहिती नांदेडचे निवडणूक निर्णय अधिकारी 16 नांदेड लोकसभा मतदारसंघ तथा नांदेडचे जिल्हाधिकारी अभिजित राऊत यांनी दिली आहे. यापूर्वी गुरुवारी अपक्ष उमेदवार जफर अली खां महमूद अली खां पठाण यांनी अर्ज दाखल केला होता. झुंजार नेता लाईव्हसाठी अनिरुद्ध दांडगे, नांदेड. बीड शहरापासून जाणाऱ्या धुळे सोलापूर महामार्गावरील शिवराज पान सेंटर नावाने ओळखला जाणारा वर्दळीचा मुख्य चौकात दुभाजकावर असणारा दिशादर्शक लोखंडी पोल वाकलेल्या अवस्थेत कित्येक दिवसांपासून तशाच अवस्थेत होता. याविषयी 4 दिवसांपूर्वी अपघात झाल्यानंतरच वाकलेला पोल सरळ करणार का या सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर गणेश ढवळे लिंबागणेशकर यांनी वाहतूक विभागाला विचारलेल्या प्रश्नाच्या अनुषंगाने विविध दैनिकात बातम्या प्रसिद्ध झाल्यानंतर अखेर प्रसिद्धी माध्यमांमुळे जागे झालेल्या वाहतूक विभागाने पोल सरळ करण्याचे कष्ट घेतल्यामुळे संभाव्य अपघात टळण्यास मदत झाली आहे. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडीसह. तोपर्यंत पाहत राहा झुंजार नेता लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.